हाय माझे लाडके मित्र मैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते. मागच्या व्हिडिओचा जो शेवट आहे हा ह्या व्हिडिओ क्लिपनी मी केला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या दोन्ही मुलांना घेऊन एका स्पेशल कार्यक्रमासाठी जात आहे आणि तो कार्यक्रम कुठला आहे, काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या येणाऱ्या सांगेल असं सांगितलं होतं. तर आज तो व्हिडिओ आलेला आहे आणि आम्ही कुठल्या कार्यक्रमाला जात आहे हे पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला जाऊन आम्ही काय मज्जा केली, काय धमाल झाली, हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पण त्यापूर्वी आत्ता मी रिसेंटली एक माझ्या स्वतःसाठी गोष्ट केलेली आहे, मी ती तुमच्याशी शेअर करणार आहे. काय होतं ना, आपण रोजच्या आपल्या धकाधकीच्या आयुष्यात, धावपळीमध्ये, मुलांच्या गडबडीमध्ये स्वतःकडे इतकं दुर्लक्ष करतो ना, आणि माझ्या बाबतीमध्ये पण तेच झालेलं आहे. तुम्ही माझा अवतार बघू शकत असाल, साधा ना ॲब्रोज करायला सुद्धा मला आता कित्येक दिवस झालं ना जायला वेळच मिळत नाहीये. म्हणजे स्वतःकडे किती आपण दुर्लक्ष करतो ना, आणि माझ्या बाबतीत तर तेच झालेलं आहे. अगस्त्यच्या जन्मानंतर आहे ना, तर मी पूर्णतः एवढी पॅक होऊन गेलेली आहे ना दोन्ही मुलांमध्ये की मला स्वतःकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ मिळत नाहीये. आणि केसांची तर अशी जाम वाट लागलेली आहे ना, पूर्ण अशी ड्राय आणि एकदम फ्रीझी हेअर झालेले आहे. कटिंग सुद्धा बरेच दिवस झाले मी केलेली नाहीये, कारण दोन्ही मुलांना कसं सोडायचं आणि कुठं पार्लरमध्ये जाऊन अर्धा एक तास घालवायचा. त्याच्यामुळे मी म्हटलं आता की इतके केसांचे जे शेंडे आहेत ना, पातळ पातळ झाले होते, म्हटले की चला आता ना आपण जरा थोडेसे कट करूयात घरच्या घरी केस, नाहीतर आपण केलेल्या पार्लरच्या कामाचा काय उपयोग आहे. शिकलोय आपण एवढं पार्लर आणि आपण स्वतःची जर काळजी अजिबातच घेत नाहीये तर काहीच उपयोग नाहीये. पण या कसं असतं, वेळेचा अभाव जेव्हा असतो ना तेव्हा स्वतःला कितीही गोष्टी येत असू दे, आपल्याला करायलाच होत नाही. आणि माझ्या बाबतीत तेच झालं. ॲब्रोज करणं म्हणा, केस कापणं म्हणा, स्वतःच स्वतःला येत असून पण आहे ना मी वेळ नसल्यामुळे करू शकत नव्हते. पण आज असं ठरवलं की नाहीच, आता करायचंच आहे. आणि थोडंसं यू शेपमध्ये, थोडंसं लेअर कटमध्ये आपण ट्राय करूया. आणि बघू शकता तुम्ही सगळी अशी उलट्या बाजूला केस घेऊन येणार, दोन रबर मी एकामागे एक बांधून घेतले आणि त्याची जी टोकं आहेत ना ती अशी एक सलग कापून घेतली. आता बघू शकता तुम्ही मधला माझा जो पॅच आहे ना नेहमीचा, तो सुद्धा खूप व्हाईट झालेला आहे, पण तिथं सुद्धा मला कलर लावायला ना जमत नव्हतं. पण आता लावलेला आहे मी, ही केस कापताना लावला नव्हता पण त्याच्यानंतर मी लावून घेतला. आणि पुढं फ्लिक्स काढायचं माझं काही कन्फर्म नव्हतं, पण म्हटलं की चला ट्राय करूयात, आपल्याला फ्लिक्स पण ह्या केसांच्या कटिंग सोबत चांगले वाटतायत का, तर ट्राय केलं आणि खरंच खूप छान दिसलं. आणि बघू शकता मी सिरम लावलेला आहे मी, कारण केस एवढी ड्राय आणि फ्रीझी झालेली आहे ना, आणि सिरम लावल्यानंतर तुम्ही त्याचा इफेक्ट बघू शकता की किती शाईन येते एक केसांना आणि थोडासा असा जडपणा पण येतो आपल्या केसांमध्ये. आणि बघू शकता तुम्ही खूप छान असं घरच्या घरी मस्तपैकी असं बेसिक आपण कटिंग म्हणतो ना त्या पद्धतीने झालेलं आहे. कारण शेंडे जरी उडवले ना आपल्या केसांचे तरी पण आपल्या केसांची वाढ खूप छान होते. आणि बघू शकता माझी जी नेहमी बटरफ्लाय बनाना क्लिप म्हणतात त्याला, ती अशीच असते माझी, म्हणजे माझी ही हेअरस्टाईलच आहे. ती लावल्यानंतर सुद्धा माझ्या केसांचं हेअरकट आता किती छान दिसतोय. तर असं घरच्या घरी मी तर आता सध्या जो जुगाड आहे ना तो केलेला आहे केसांचा आणि अशा पद्धतीने छान असं हेअरकट केलेला आहे. तुम्हाला आवडला का माझं हेअरकट घरच्या घरी केलेला? आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने कटिंग थोडीशी करू शकता आपल्या केसांची आणि आवडलं असेल तर कमेंट मात्र जरूर करा बरं का. तर चला असो, मी आता दाखवते की आम्ही रिक्षात बसून सगळेजण कुठे आलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत माझ्या मम्मीकडे. आमच्या आद्विका मॅडमचा बर्थडे होता बरं का. आद्विका म्हणजे माझ्या भावाची मुलगी. जे नवीन आपले व्ह्युअर आहेत, आत्ता जे पहिल्यांदा व्हिडिओ बघत आहेत त्यांना मी सांगते की माझ्या सख्ख्या भावाची जी मुलगी आहे आद्विका, तिचा आठवा बर्थडे होता ह्या वर्षी आणि शुक्रवार होता ऐन. तर म्हटलं की चला शुक्रवार आहे, निवांतपणे काय सकाळी दुसऱ्या दिवशी उठायची शाळेची वगैरे काही गडबड नाहीये, त्यामुळे जाता येईल म्हणून त्याच्यामुळे दोन्ही मुलांना घेऊन मी रिक्षाने तिथे गेले. शुक्रवारी संध्याकाळी राहायचं प्लॅनिंग होतं, पण पुन्हा सगळं अडचणी की सानवीच्या बाकीचे क्लासेस वगैरे होते सॅटर्डेला प्लॅनिंग, तर त्याच्यामुळे ते सगळं बुडवून काही राहणं शक्य नव्हतं. तर म्हटलं की चला बड्डे करायचा आणि घरी यायचं लगेच. आणि गेलो, बघतो तर काय खूप छान असा मेनू दोघींनी तयार करून ठेवला होता, माझ्या मम्मीने आणि भावाच्या बायकोने, स्नेहाने. मस्तपैकी चिकन, सुक्क चिकन, रस्सा आणि भाकऱ्या, चपाती, सगळे एकदम मेनू रेडी, एकदम स्वयंपाक पाहुणे यायच्या अगोदर सगळा तयार होता. आणि घरातले जे कोणी जास्त मोठा नव्हता, घरातल्या घरातच होता वाढदिवस, पण घरातलेच माणसं बरेच असल्यामुळे ना जेवणाची मस्तपैकी जय्यत तयारी केली होती.
हो ना ताई, फोटो बघ ना चिन्याचे. हो हो
हम्म.
दुसरी पोच दे,
हो.
हम्म.
दुसरी पोच दे जा.
छान आहे.
सांगे
कुठला आयफोन आहे ना? हम्म. आईचा फोन घे. <laughs> घे की आईचा फोन घे हा.
माहित नाही आपल्या नशिबामध्ये आयफोन घेण्याची संधी आपल्याला कधी येईल, पण आयफोनची क्लॅरिटी खरंच खूप छान आहे. माझ्या भाच्याकडे आयफोन आहे आणि त्याच्या संदर्भातच आमचं असंच बोलणं, मजाक मस्करी जरा चालू होती. आयफोन घ्यायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण फोनमध्ये एवढी सगळी इन्व्हेस्टमेंट करायची हे आपल्याला मनाला कुठेतरी पटत नाही. मला तर आयफोनची अजून प्राइस पण माहिती नाहीये. म्हणजे ज्या गावाला आपल्याला जायचंच नाहीये त्या गावाचे पत्ता कशाला विचारायचा, अशा पद्धतीने मी विचार करते, कारण आपल्याला कधी घ्यायचंच नाहीये. म्हणजे आता तरी सध्या काहीच प्लॅन नाहीये, तर त्याच्यामुळे कशाला त्याचं प्राइस बघायचं आणि काय कशाला तेवढ्या भानगडीत पडायचं. पण असो, बघूयात आता कधी नशिबात येईल ते, किंवा आता मला वाटतं डायरेक्टली माझी मुलंच आयफोन घेतील, मी तर काही शक्यच नाहीये या जन्मात घेणं, कारण मला तेवढी क्रेज पण नाहीये की खूप चांगले असे भारीतले मोबाईल वापरावे वगैरे. गरज आहे त्या त्या पद्धतीने आपण आताच्या सध्या मोबाईल वापरत आहे. आता माझं व्हिडिओचं वगैरे काम असतं, खूप सारा डेटा असतो, लोड असतो मोबाईलवर आणि व्हिडिओची क्वालिटी पण चांगली पाहिजे. आणि पहिल्याचा माझा मोबाईल आहे ना खरंच खूप प्रॉब्लेम त्याचे चालू होते, मेमरी त्याच्यामध्ये पुरत नव्हती आणि सारखं स्टोरेज मेमरी फुल आणि इतका हँग होत होता. खूप म्हणजे बरेच वर्ष झालेला आहे घेऊन तो, पाच सहा वर्षांपेक्षा पण जास्त. तर त्याच्यामुळे आता अजून तो किती चालणार ना, तर म्हणून मग त्याच्यामुळे नवीन दुसरा फोन घ्यायची वेळ आली माझ्यावर.
आधी केक वर नको उडू, असं साईडला उडव. शिवाजी महाराजांचा फोटो उडव.
बाळा इथे बघ ना.
अगं, एक लावतो ना.
क्लॅप कर, क्लॅप कर.
झालं का लग्न?
हा, चांगला चांगला मिळवला लग्नात.
मावशी ना?
हा, मावशी.
केक काय करायचं?
हे आमचा एक फोटो
लावून टाक ना, काय करती आता? आधी पण लेट होऊन गेलाय. कुठे लावलं नाही काय गं, मग फोडलं नसतं ना.
आठ पूर्ण झाले ना? काढलं का?
दोन मिनिटं.
आद्विका ताईला गिफ्ट दे. हे फोटो काढा रे, गिफ्ट देताना हात हात लाव त्याला, हात लाव, हात लाव, हात लाव, फोटो काढतात, हात लाव, फोटो.
केकवरच लक्ष.
हा, हे फोटो काढा याचा. छान छान फोटो काढा.
ए.
अरे वा, छान. आता सानवी ताईचा, सानवी ताई तू दे.
नाही, तिकडे थोडं मागं.
आता सानवी ताई साईडला सर.
हे घे. नाही, कुठे लावायचं मग?
कसं लावायचं? मम्मी.
जा गं शीतल.
हे आधी
माचीस होती का रे इथं आता?
आई तिथेच आहे बघ.
काय रे दादा? अहो फोटोग्राफर, तुम्हाला ड्रोन घेऊन द्यायला पाहिजे. आता दोरीने लटकून पण आलो. ए, ते असं असं ठेवायचे ना.
गॅस बंद कर कोणतरी.
अरे हा हा हात इथे लाव, हा वर लाव, म्हणजे तुला फिरवायला सोपं जाईल. कळलं?
त्याला घे.
हा पुढ- पुढशी.
नाही, ह्याला बसून द्या. शीतल, नको. कादंबरीला इकडे घे, मध्ये बसव.
तू इकडे सरक. आई.
हा, हा, बस, बस, बस कादंबरी बस.
त्याला पण ओवाळायचंय, तो म्हणतो मला पण लावा.
हा
इकडे बसा नाही.
ए,
इतक्या साऱ्या गडबड गोंधळामध्ये ना आमचा अगस्त्य मात्र नुसता एका बाजूला होता. त्याला ना असं अजून जास्त गर्दीमध्ये गोंधळात जायला अं, एवढं सुधरत नाही, त्यामुळे तो मलाच चिकटून होता कंटिन्यू. काही फोटो वगैरे एकही काढला नाही, काही तिथे जाऊन बसला नाही. पण असो, अं, निदान आता रडत तर नाही पहिल्यासारखं. नाही त्यांनी तिथं गेलं, दारात पाय ठेवला रे ठेवला की रडायला सुरुवात करायचा.
अगस्त्य, अगस्त्य इकडे बघ.
हा, लावायचं, लावायचं. एक मिनिट, एक मिनिट.
टक टक टक, कॅन्डल फुकणार आहे आता ताई बघ.
साहिल, हे व्हिडिओ काढा.
सानवी तिथे बस ना. सानवी, तू ताई तिची शेजारी पटकन जा.
इकडे ये, बस इकडं.
पेटू का?
घाबरणार नाही ना?
दादा करा ओके. कुठलं? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. चला आता बाळा, बलून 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 बघ.
केक उचल. अरे पोळ
अरे नंतर फोडणार संदेश त्याच्या. तिला चार ना पहिलं. ये ये ये.
नेहा, त्याला पण काय झालं? नेहा,
पाटाकडे आवडला.
इकडे बघ.
हा दाब.
तू कर क्लॅप.
आपल्या मुलांचा ना बर्थडे असतो खरं अर्धा एक तासाचा, पण त्याची तयारी ना आपली महिनाभर अगोदरपासूनच चालू होते. आणि मुलं तर एवढी एक्सायटेड असतात ना की बर्थडे आला म्हटल्यावर त्यांना काय करू आणि काय नको असं होतं. माझ्या बाबतीत तर आहे ना सानवीचं तीन चार महिनेपासून अगोदरपासूनच चालू होऊन जाते ती की मला मम्मा तू काय गिफ्ट देणार आहे, काय करायचं, कुठले कपडे घालायचे, सगळं प्लॅनिंग तिचं चालू होतं. आणि आपल्यापेक्षा ना मुलं पण खूप एक्साइटमेंट एक्साइटमेंटमध्ये असतात. आणि काय अजून थोडंसं थोडे दिवस म्हणजे एकदा मोठे झाले नंतर ते बर्थडेचं पण कोणाला स्वतःचं कौतुक राहत नाही, जसं आता आपलं झालेलं आहे. आपल्याला पण आपलं एवढं बर्थडेचं काही कौतुक राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे मुलं जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत एन्जॉय करून घ्यायचं आणि सगळं त्यांच्या त्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद मानायचा आणि हे सगळे छोटे मोठे जे कार्यक्रम आहेत ना ते साजरे करायचे. मुलांच्या आनंदामध्ये आपला आनंद आहे आणि अशा पद्धतीने किंवा अशा कारणाने तरी आहे ना आपण एकत्र येतो सगळेजण, हे खूप महत्वाचं आहे. मस्तपैकी जे बेत केला होता तो छान सगळ्यांना वाढला जेवायला वगैरे, आणि स्नॅक्स सुद्धा होते बरं का, समोसे, केक, चिप्स वगैरे ते सुद्धा नेहमीच्या रेग्युलर प्रमाणे होतेच. तर असो असा आमच्या अद्विकाचा मस्त असा वाढदिवस साजरा झालेला आहे. कसं वाटलं तुम्हाला सेलिब्रेशन? आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईकच्या शेजारी हाईपचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.
हो बेबी.
तसं सूप ठेवणार राहू दे ना
सूप नाही ते सगळं गावभर पसरलं. आधी.